ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रा बारा एक दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाला. पहिल्या दिवशी एंडी मंजन म्हणजे हळदीचा कार्यक्रम, तेरा तारखेला अक्षता कार्यक्रम, आज चौदा तारीख मकर संक्रांत, आज नंदीध्वज व मैदानावर इतकं सुंदर इथे आले. म्हणजे आता मी बघण्यामध्ये असं एवढं फास्ट कधीच आले नाही आणि न वि निर्विघ्नपणे आले नंदीध्वज. होमविधी बी चांगला झाला. तर माझा जो भाकणूक आहे, वासरूना कुठल्या याला नुसतं तोंड लावला, मलमिश्रण नाही किंवा मलमूत्र नाही आणि वासरू शांत होता. त्यामुळं आमचा अंदाज असा आहे की वासरानं शांत म्हणजे गेल्या वर्षी जी परिस्थिती आहे तेच राहणार असं मला वाटतं.
काय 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 राहणार आहे परिस्थिती?
गेल्या वर्षी जे झालं तेच ते असं राहणार.
पाऊस पाणी
पाऊस आता मलमिश्रण नाही आणि मलमूत्र नाही काय, त्यामुळं गेल्या वर्षी पाऊस झाला त्याप्रमाणेच राहणार आणि वातावरण शांत राहणार.
भक्तांना काय संदेश द्याल?
बघताना तेच म्हणलं की ना की बा ते एकाही आणा झाला म्हणजे तोंड लावलं नाही काय, म्हणजे सर्व स्थिर राहणार, स्थिर राहणार, कुठे याला तोंड लावलं नाही त्याला, स्थिर राहणार, स्थिर राहणार.
सगळं स्थिर राहणार यावर्षी. पाऊस पाणी सगळं व्यवस्थित होणार का?
हा स्थिर आता दाखवा लागलाय दाखवा, नाहीतर वर्षाला मलमूत्र किंवा मलमिश्रण होत आहे, यावेळी दोन्ही नाही.
पाऊस पाणी सगळं व्यवस्थित,
तर आमच्या अंदाजानं स्थिर होईल असं मला वाटतं आहे.
पीक पाणी चांगलं होणार, रोगराई
होणार होणार रोग वासरू शांत असल्यामुळे भीतीचं वातावरणच नाही, हे महत्त्वाचं आहे.
नाही, रोगराई कुठले?
वासरू शा वासरू शांत असल्यामुळे भीतीचं वातावरण बिलकुल नाही.